काय टायटल बघून, थंबनेल वाचून त्यानं किंवा तिनं दिलेली मिठी आठवली का? नमस्कार, मी Vishnu Vajarde पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती, अर्थात ज्याचं नाव आहे Vishnu Vajarde. आणि हो, आपण आज त्याच मिठीवरती, त्या स्पेशल हगवरती बोलणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूयात, पण त्याच्या अगोदर तुम्हाला सांगायचं की अजून Vishnu Vajarde चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसाल केला तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. त्याच्यासमोरचं बेल आयकॉन आहे, घंटीचं चिन्ह, त्याच्यावरती क्लिक करा. त्याचा फायदा एकच होईल की तुम्हाला नवनवीन व्हिडिओ जे येतील ते सगळ्यात अगोदर तुम्हाला पाहता येतील. ओके, सो चला बोलूयात जादू की झप्पीवरती. <laughs> एक मी मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं त्याप्रमाणे फ्रेंड्स, फॅमिली आणि स्पेशल वन असे प्रेम करणारे काही आपण व्यक्ती आहेत जे असं आपण डिवाईड करू शकतो. आणि ज्यावेळी ही स्पेशलवाली झप्पी जी असते ना, ज्याला जादू की झप्पी, खरंच चांगलं नाव दिलं आहे त्यांनी, जादू की झप्पी. म्हणजे जादू म्हणजे काय असतं की त्याला आपण हातचलाकी वगैरे म्हणतो, म्हणजे ते एक्झॅक्ट काहीतरी फसवाफसवीची गोष्ट असते. पण ही ही जी जादू आहे ना, जादूची झप्पी असते ना, ती खूप ताकद देणारी असते, खूप माइंड फ्रेश करणारी असते. म्हणजे एखाद वेळी तुम्ही टेन्शनमध्ये असाल, तुम्ही काही डिप्रेशनमध्ये असाल, तुम्ही काही प्रॉब्लेम्समध्ये असाल आणि ती तुम्हाला हवी हवीशी जादूची झप्पी मिळाली ना, ती मिठी मिळाली ना, तो हग मिळाला ना, तर खूप सगळं स्ट्रेस फ्री व्हायला होतं, टेन्शन सगळे विसरायला होतात. एकदा तुम्ही लोकं त्या मिठीमध्ये रडलात ना, तर कितीही मोठं दुःख असू दे, त्या मिठीमध्ये रडल्यावरती त्या अश्रूंबरोबर दुःख कुठेतरी ओघळून गेलं आहे असं वाटतं आणि खूप हलकं झाल्याचं फील येतं. इतकी जादू असते त्या झप्पीमध्ये, मिठीमध्ये. खरंच खूप लोक तुम्ही अनुभवली आहे, ज्यांनी ज्यांनी अनुभवली त्यांनी खाली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका बरं का, त्यात अजून काय ताकद असते, अजून काय जादू असते त्या झप्पीमध्ये. आणि सगळं दुःख वगैरे विसरायला झाल्यावरती, म्हणजे विसरायला होतं म्हणजे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात असं नाही, पण ती तीव्रता कमी होते आणि त्या प्रॉब्लेम फेस करण्याची आपली ताकद वाढते, एक हुरूप येतो आपल्याला. It's like म्हणजे त्या त्या ठिकाणी एक नवासा जन्म मिळाल्यासारखं होतं, थोडं खूप सारं रिफ्रेश व्हायला होतं. आणि त्या व्यक्तीच्या मांडीवर डोकं ठेवून त्या व्यक्तीशी तुमचा प्रॉब्लेम शेअर करत तुम्हाला रडायला आलं आणि त्यावेळी त्या व्यक्तीच्या हात जर त्या तुमच्या केसातून फिरत असतील, यार स्वर्गसुख, स्वर्गसुख असेल ना. आणि हे ना आई बाबतीत खूप वेळा होतं, म्हणजे ज्याला कूस म्हणतो किंवा कुशीत, आईच्या कुशीत खरंच स्वर्गात असल्याचा भास होतो. तसंच तुम इतर आपण तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमच्या गर्लफ्रेंडच्या किंवा बॉयफ्रेंडच्या कुशीत, त्याच्या मिठीत, ते खरंच ते एक जे लोकं काय म्हणू त्याला आपण ट्रूवाला लव करतात ना, त्यांच्यासाठी आहे बरं काही. तर ते खूप एक स्वर्गसुख मिळाल्याचा आनंद त्या मिठीमध्ये असतो, म्हणून कदाचित त्याला जादू की झप्पी वगैरे म्हणत असतील. त्यामुळे ना तुम्हाला असं कधीतरी स्ट्रेस वाटत असेल, काही प्रॉब्लेम फील करत असाल, एकटं एकटं वाटत असेल किंवा काही लाईफ रिलेटेड इश्यू असतील, कामात खूप स्ट्रेस झाला असेल, अशा वेळी तुम्हाला वाटतं की यार असं कोणीतरी असावं की ज्याला आपण मिठीत घ्यावं, सगळं त्याला सांगावं किंवा आपलं मन हलकं करावं.
जास्त वेळ घालवू नका अशा वेळी, बिनधास्त जा, घट्ट मिठीमध्ये खूप वेळ घालवा. नक्कीच तुमचा स्ट्रेस जाईल, नक्कीच तुम्हाला हलकं वाटेल आणि नव्या हुरूप म्हणजे आणि काम करण्यासाठी एक नवा हुरूप येईल. एका नव्या उमेदीनं तुम्ही कामाला लागाल आणि खरंच तुमचं काम मस्त मस्त होईल. तुम्ही नक्कीच यशस्वीच होत जाल. ओके, खूप अजून बोलता येईल बरं का या जादूच्या झप्पीविषयी. हां, पण तुम्हाला काय वाटतं तेही मला ऐकून घ्यायचं आहे. त्याच्यावरती एखादा स्पेशल व्हिडिओ बनवू. तुम्हाला काय वाटतं याच्यावरती? सो तुम्हाला या जादूच्या झप्पीविषयी काय वाटतं? तुम्ही कधी कधी जादूची झप्पी कोणाकोणाला दिली आहे आणि त्यातून तुम्हाला काय फायदा झाला आहे? फायदा इन the sense काय पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्यासोबत घडल्यात, मला पटपट पटपट खाली कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल, वादच नाही आहे त्याच्यात, पटकन लाईक बटन आहे ना तेच प्रेस करा. ओके, लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये. तोवर टाटा, बाय, टेक केअर.